बर, कुठून आलात तुम्ही?
तिऱ्यावरनं.
तिरेवरनं.
तिऱ्यावरनं.
बर, तिऱ्यावरती आधार सेंटर चालू नाही का?
नाही नाही, चालू नाही, बंद आहे.
नाही. हा, तिऱ्यावरनं तुम्ही आला.
बंद. तिऱ्यावरून आला.
गर्दी होती का?
गर्दी भरपूर आहे चौकी.
गर्दी भरपूर आहे. देगावरनं आला.
हां, मग ते अपडेट करायचं आहे.
हा, वय काय तुमचं काका?
वय 80 आता.
कसं आला तुम्ही?
मी रिक्षानं आलो.
रिक्षानं आलो देगावरनं खर्च करून.
हां, मग काय करायचं?
तिथं देगावर मग आधार सेंटर वगैरे चालू आहेत का?
हे बंद आहे सर, 15 महिन्याला बंद आहे.
ती लिंक नसल्यामुळे ती पाण्यात शेत गेलेलं त्याचं.
पाण्याचं शेत गेलेलं आहे. जय हिंद, मी आदिल पटेल. सामान्य जनतेच्या कल्याणासाठी जे विभाग असतात त्या विभागावरती एखादा असंवेदनशील अधिकारी जर बसला तर काय अवस्था असते हे बघा. ही आधार केंद्राची अतिशय बिकट अवस्था बघा. आपण सध्या डफरीन हॉस्पिटल, सोलापुरातील डफरीन हॉस्पिटल येथील आधार सेंटरमध्ये आहोत आणि आता 12 वाजले आणि सकाळी ही रांग तिथपर्यंत होती अक्षरशः, म्हणजे आधार सेंटरला तिथपर्यंत रांग होती. आणि तुम्ही बघू शकता की आधार काढण्यासाठी कुठून आले? तुमचं नाव काय?
सुभाष शिरसट.
बर, कुठून आलात तुम्ही?
तिऱ्यावरनं.
तिरेवरनं.
तिऱ्यावरनं.
बर, तिऱ्यावरती आधार सेंटर चालू नाही का?
नाही नाही, चालू नाही, बंद आहे.
नाही, बंद.
नाही. हा, तिऱ्यावरनं तुम्ही आला.
बंद. तिऱ्यावरून आला.
गर्दी होती का?
गर्दी भरपूर आहे चौकी.
गर्दी भरपूर आहे. कशासाठी आला?
आधार लिंक करायसाठी.
आधार लिंक करण्यासाठी, म्हणजे शासकीय जे लाभ आहेत ते तुम्हाला लिंक नसल्यामुळे भेटी नाहीत.
मोबाईल. हा हा, त्याच्यासाठी भेटेल.
कुठल्या योजनेअंतर्गत भेटी नाही?
हा,
कुठली योजना, कुठला लाभ भेटी नाही तुम्हाला लिंक नसल्यामुळे?
लिंक शेतकरी लाभ, ही लाभ भेटेल.
शेतकरी लाभमुळे. तुम्ही कुठून आला?
आम्ही देगावर का.
देगावरून आला.
हां, मग ते अपडेट करायचं आहे
हा हा,
कार्ड.
आधार कार्ड अपडेट करायचं आहे.
हां, ते काय नाही.
हा, बर.
त्यासाठी
देगावरनं आला तेव्हा इथं गर्दी होती का?
थोडी एवढीच गर्दी आहे, पाच सहा लोक आहे आहे गर्दी.
गर्दी आहे. हा, वय काय तुमचं काका?
वय 80 आता.
कसं आला तुम्ही?
मी रिक्षानं आलो.
रिक्षानं आलो देगावरनं खर्च करून.
हां, मग काय करायचं?
तिथं देगावर मग आधार सेंटर वगैरे चालू आहेत का?
हे बंद आहे सर, 15 महिन्याला बंद आहे ती.
महिना झाला बंदच आहेत.
वानकरचं आहे म्हणते, पण ती काय ती चालू नसते ती.
हा, चालूच नसतंय, बंद आहे.
नाही, बंद असते कायम.
तिथून एवढं लांबून तुम्ही आलात आणि तुम्ही इकडे बघू शकता अजून सुद्धा गर्दी येत आहेत लोकांची.
काय करा मग?
नाव काय आजी तुमचं?
गंगूबाई भगवान गायकवाड.
बर, कुठून आला?
ते
तिऱ्यावरनं. कशासाठी आला?
आधार कार्ड आहे, तो फोन नंबर जोडायचा आहे आधार कार्डाला.
बर, कसं आला तुम्ही तिऱ्यावरनं?
रिक्षात.
रिक्षाने. हा,
काय करायचं मग?
आधार कार्डचं काय करायचंय?
फोन नंबर जोडायचा आहे.
फोन नंबर जोडायचा आहे.
हा.
बर, कुठला शासकीय लाभ थांबलाय का त्यांच्यामुळे तुमचं? कुठल्या योजनेचे पैसे वगैरे यायचे लिंक नसल्यामुळे?
हा, ती लिंक नसल्यामुळे ती पाण्यात शेत गेलेलं त्याचं.
पाण्याचं शेत गेलेलं आहे. बघा, पाण्याचं शेत गेलेलं आहे. शेतकरी आहे ना तुम्ही?
हा.
शेतकरी आहे तर फक्त एक मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे शासकीय योजनेपासून हे वंचित आहेत. त्यामुळे तिरेहून तुम्ही आलात, बरोबर ना? तिरेहून ते स्वतःच्या स्वखर्चाने इथपर्यंत आलात. तिरेवरनं का आलात? ते तिऱ्यामध्ये आधार सेंटर बंद आहे का?
नाही, बंद आहे.
बंद आहे. किती दिवस झालं बंद आहे?
ते किती दिवस झालं बंद आहे कोणाला ठाव नाही.
बंदच आहे.
हा.
खूप दिवसांना तिऱ्यावरचं आधार सेंटर हे खूप दिवसांना बंद आहे. त्यामुळे तिऱ्यावरनं हे लोक प्रवास करून इथं सोलापुरात येत आहेत. आता ही पूर्ण बातमी कशी आहे बघा तुम्ही. सोलापूर जिल्ह्यात सोलापूर जिल्ह्याचा जो महाआयटी विभाग आहे त्या महाआयटी विभागात टोटल सोलापूर जिल्ह्यात एकूण 175 आधार सेंटर आहेत. त्यापैकी सोलापूर शहरात 40 आधार सेंटर आहेत आणि बाकीचे जे 135 आधार सेंटर आहेत ते सोलापूरच्या बाकीच्या तालुक्यात आहेत. आता 175 आधार केंद्रापैकी संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात फक्त 55 आधार केंद्र चालू आहेत. बाकीचे जे आधार केंद्र आहेत ते सर्वच्या सर्व बंद स्थितीत आहेत. म्हणजे जवळपास 175 पैकी 55 आधार सेंटर चालू आहेत आणि 120 आधार सेंटर हे बंद स्थितीत आहेत. आता सोलापुरात किती आधार सेंटर चालू आहेत आणि तालुक्यात किती आधार सेंटर आहेत याची माहिती आम्हाला या विभागाकडून मिळालेली नाही. म्हणजे एक्झॅक्ट आकडा नाही की सोलापुरात किती चालू आहेत. आता बघा कसं आहे, UID कडून, UIDAI कडून मार्च आणि फेब्रुवारी महिन्यात, म्हणजे या वर्षाच्या मार्च आणि फेब्रुवारी महिन्यात महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राला 4066 नवीन आधार किट वाटप करण्यात आलेले होते. त्यापैकी सोलापूर जिल्ह्याला जवळपास 131, एक्झॅक्ट आकडा 131 एवढे नवीन आधार मशीन आलेत. आता हे मशीन फेब्रुवारी मार्च मध्ये आले, तर या नवीन मशीन पैकी 131 मशीन पैकी मागील सप्टेंबरच्या महिन्यात 103 मशीनाचं वितरण करण्यात आलेलं आहे सोलापूर महाआयटी मार्फत. आणि बाकीचे जे 28 मशीन्स आहेत जे नवीन, ते अजूनही त्यांच्या कार्यालयात धूळ खात पडत आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता इथं कशी बिकट अवस्था आहे. आणि नवीन मशीन पैकी 28 मशीन हे आजही धूळ खात पडत आहेत. आणि जे नवीन 103 मशीन वितरण करण्यात आले होते त्या नवीन 103 मशीन पैकी फक्त 16 मशीन हे ऍक्टिव्हेटेड आहेत. बाकीचे जेवढे मशीन आहेत 87 ते सगळे सगळे आतापर्यंत डिॲक्टिव्हेटेड आहेत, म्हणजे ते चालू स्थितीत नाहीत.
आता हे जे मशीन्स बंद आहेत, 175 पैकी फक्त 55 चालू आहेत आणि 103 जे नवीन वितरण करण्यात आलेले आहेत त्यापैकी फक्त 16 ऍक्टिव्हेटेड. आता बाकीचे मशीन कमी बंद का आहेत याची विचारणा करण्यासाठी आम्ही महाआयटी सोलापूर विभागाचे DPM Rupesh Mirajgaonkar या व्यक्तीकडे जेव्हा विचारणा केली आम्ही, तर त्यांच्याकडनं असं सांगण्यात आलेलं आहे की आमच्याकडून प्रोसेस झालेली आहे, UID कडून बाकीची प्रोसेससाठी विलंब होत आहेत. आता नेमकी प्रोसेस कशी आहे बघा, L1 L2 नावाची प्रोसेस आहे. आता हे यांच्या मते जे नवीन मशीन ऍक्टिव्हेट करण्याची प्रोसेस आहे, L1 झालेला आहे, L2 मध्ये बाकीची मशीन्स अडलेली आहेत. आता हे नेमकं कारण स्पष्ट करीत नाहीत की नेमकं कुठलं टेक्निकल प्रॉब्लेम झाले की ज्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात मशीन हे ऍक्टिव्हेट होत नाहीत. आणि दुसरी गोष्ट अशी की जेव्हा सोलापुरात आधार केंद्राची अशी बिकट अवस्था आहे, गर्दी खूप मोठ्या प्रमाणात होत, लोक किलोमीटर किलोमीटर अंतर पार करून हे सोलापुरात येऊन आधार कार्ड अपडेट करतात आणि अपडेट करत आहेत, तर मग 28 जे मशीन धूळ खात पडत आहेत त्याचं वितरण आतापर्यंत का नाही झालं? आणि फेब्रुवारी मार्च महिन्यात जेव्हा हे मशीन नवीन आल्या तर मग त्यांचं वितरण करायला 6 महिने का लागले, याचा खुलासा जिल्हाधिकारी साहेब करतील का? आणि हे मशीन केव्हा ऍक्टिव्हेटेड होतील किंवा चालू होतील हे जेव्हा आम्ही विचारलं आहोत त्यावेळेस त्यांच्याकडून असं कळण्यात आले की याची त्यांनाही नेमकी मुदत माहीत नाही. ते स्वतः म्हणतात की किती वेळ लागेल याचा आम्हीही सांगू शकत नाहीत. म्हणजे या लोकांना हे पाठपुरावा करतायत का नाहीत की कुठल्या कुठल्या कारणामुळे हे मशीन्स बंद आहेत आणि का ऍक्टिव्हेटेड होत नाहीत यांची माहिती सुद्धा यांच्याकडे नाही सध्या. आता प्रश्न असा पडतो आपल्याला की जे नवीन मशीन वितरण झालेले आहेत, जे UID ने हे मशीन वितरण करण्यासाठी जी नियमावली लावली होती त्या नियमानुसार ह्या मशीन वितरण झाल्यात का? आणि जे 28 मशीन्स अजूनही धूळ खात पडत आहेत ते कुठल्या कारणाने धूळ खात पडत आहेत याचा खुलासा हे सोलापूर महाआयटीचे अधिकारी असू दे किंवा जिल्हाधिकारी साहेब याचा खुलासा करतील का? का एखाद्या विशिष्ट केंद्रांना याचा फायदा मिळवून देण्यासाठी ह्या सर्व गोष्टी लांबल्या जातात, हाही प्रश्न उपस्थित होतो. आणि सोलापूर जिल्ह्याच्या आसपासच्या जिल्ह्यामध्ये हे नवीन आधार मशीन ऍक्टिव्हेटेड आहेत, मग सोलापूर जिल्ह्यामध्येच ह्या मशीन का बंद स्थितीत आहेत असाही प्रश्न निर्माण होतो. किंवा एखादी टेक्निकल गोष्टीमध्ये ह्या गोष्टी जर अडकल्या असतील तर सोलापूर महाआयटीच्या या अधिकाऱ्यांचं काम आहे जे जे नेमलेले आहेत की त्यांनी या गोष्टींचा लवकरात लवकर काहीतरी करून रिसॉल्व्ह करावे.
टेक्निकल अशी कुठली गोष्ट आहे की ज्यामुळे हे आधार मशीन बंद आहेत का, याच्या पाठीमागे काय वेगळं कारण आहे, याची कुठेतरी चौकशी व्हायला पाहिजे. या आधार मशीन बंद असल्यामुळे सामान्य नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणावर फटका बसत आहे. तुम्ही बघू शकता, सरकारी योजनेचा लाभ लोकांना भेटत नाही. छोट्या मोठ्या आधार दुरुस्तीमुळे लोकांची कागदपत्राचे कामं थांबलेले आहेत. याला जबाबदार कोण? या संपूर्ण बातमीचा हा पहिला भाग होता. यानंतर आम्ही दुसरा भाग या बातमीचा घेऊन येणार आहोत. पुढच्या बातमीमध्ये जे मशीन वितरण झालेले आहेत 106, ते नियमानुसार वितरण झालेत का नाहीत याची आम्ही पडताळणी करणार. त्यानंतर जे 28 मशीन धूळ खात पडत आहेत ते कुठल्या कारणाने अजूनही तिथंच मशीन वितरण नाही केलं गेलं त्याचाही आम्ही खुलासा करणार आहे. व कुठल्या टेक्निकल कारणामुळे या मशीन्स जे नवीन आहेत ते बंद स्थितीत आहेत याचाही आम्ही खुलासा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या सर्व बातमीमागे लावण्याचा हाच उद्देश आहे की सामान्य नागरिकांना याचा जबर फटका बसत आहे. तुम्ही बघू शकता, जिल्हाधिकारी साहेब या सर्व बातमीवरती खुलासा देतील का आणि या सोलापूर महाआयटीच्या अधिकाऱ्यांची चौकशी करतील का, हा प्रश्न निर्माण होतो. थांबूया इथेच. कॅमेरा पर्सन मुजाहिद बंदालसह मी आदिल पटेल, HALLABOL NEWS, Solapur.